नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. प्रत्येक नवीन वर्षाची सुरुवात दादर येथे चैत्यभूमीचे दर्शन घेऊनच. अशोक पगारे. नवीन वर्षाची सुरुवात जो तो आपल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो, पण ठाणे येथील अशोक दामू पगारे यांची मात्र नवीन वर्षाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादर येथील चैत्यभूमीला अभिवादन करून सुरुवात करतात. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, मुलगा, सून व नातू असा परिवार येऊन ते दर्शन घेण्यासाठी आले होते. ठाणे या भागातून येऊन दादर चैत्यभूमीला अभिवादन करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करतात. यावेळी अशोक पगारे S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, या महामानवामुळे आपलं जीवन सुकर बनलं आहे. आज जे काही आहे ते बाबासाहेबांमुळेच आहे. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही बाबासाहेबांना अभिवादन करूनच व त्यांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणे प्रत्येक समाज बांधवांचे कर्तव्य आहे.
पगारे, मी राहणार ठाणा. आज आम्ही दादर चौपाटीला आलो आहे. तर प्रत्येक नवीन वर्षाची सुरुवात बाबासाहेबाच्या विहारात येऊन चैत्यभूमीला दर्शन घेऊनच करायला पाहिजे. हे प्रत्येक बौद्ध धर्म बांधवाचं काम आहे आणि ते त्यांनी नित्यनेमाने पाळलंच पाहिजे. आज ज्यां त्यांच्यामुळे आपण आहोत. हे प्रत्येक बौद्ध ब- बांधवाचं कर्तव्य इथे यावं, बाबासाहेबाच्या विहारात पाया पडावं आणि पुढची सुरुवात करावी.
करायची.
बाबासाहेबाच्या चैत्यभूमीला यावं, तिथं दर्शन द्यावं आणि तिथून मग सुरुवात करावी.
इथूनच सुरुवात करायची.
तुमचं?
कामिनी पगारे.
हां, बोला.
नवीन वर्षी सुरुवात आम्ही इथूनच करणार आहे, चैत्यभूमीवरून.
हां.
लोक देवधर्माला सगळीकडे पळतात, आम्ही आमचे हे देव आमचे.
ओके.
आम्ही स्वाभिमानाने खूप आनंदाने आम्ही दर्शन घ्यायला आलो.
कुठून आलाय तुम्ही?
ठाणे.
ठाण्यावरून आलाय. ओके, मग तुम्ही आता दर्शन घ्यायला किती वेळ लाईनला उभा राहिलाय?
झाला, बराच वेळ झाला.